I I T Bombay म्हणजेच Indian Institute of Technology Bombay यामध्ये जर विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर JEE मेनची क्लोजिंग रँक किती आहे ती क्लोजिंग रँक आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी यामध्ये इथे कोर्सचं नेम तुम्हाला पाहायला मिळतंय. ए आय म्हणजे ऑल इंडिया सीट्स, कॅटेगरीचं नाव आपल्याला इथं पाहायला मिळतंय आणि जेंडर पाहायला मिळतंय. सुरुवातीचा जो अंक पाहायला मिळतोय तो आहे ओपनिंग रँक आणि सर्वात शेवटी जो अंक पाहायला मिळणार आहे तो आहे क्लोजिंग रँक. आपण क्लोजिंग रँक बघणार आहोत. तर यामध्ये एरोस्पेस इंजिनिअरिंग करिता ओपन करिता तेवीसशे ऐंशीचं जवळपास क्लोजिंग रँक आहे. आपण सर्व माहिती व्हिडिओ पॉज करून देखील पाहू शकता. आपण थोडक्यात ओपन ओपन कॅटेगरीची माहिती बघतोय, इतर देखील कॅटेगरीची माहिती आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता. बी एस सी मॅथमॅटिक्स चार वर्षाचं जे आहे ओपन कॅटेगरीच्या फिमेल करिता एक चार हजार एकशे एक क्लोजिंग रँक आहे आणि gender neutral B S C mathematics करता एक हजार एकशे एक्क्याण्णव हा क्लोजिंग रँक आहे. इतर देखील कॅटेगरी करता आपण व्हिडिओची माहिती जी आहे ती बघू शकता. त्यानंतर बी एस सी मॅथमॅटिक्स नंतर chemical engineering, chemical engineering open कॅटेगरीच्या general विद्यार्थ्यांकरिता ओपनिंग रँक साडेसहाशे आणि क्लोजिंग रँक JEE मेनमधून दोन हजार पाचशे सात एवढं रँक जी आहे ती closing rank all India ranking पाहायला मिळते. त्यानंतर केमिकल इंजिनिअरिंग नंतर पुढं आपण बघणार आहोत पुढचा जो काही कोर्स आहे केमिकल इंजिनिअरिंग नंतर तर तो आहे केमिस्ट्री. केमिस्ट्री जर विद्यार्थ्यांना करायचा असेल बॅचलर ऑफ सायन्स म्हणजे बी एस सी केमिस्ट्री चार वर्षाचा आहे. ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा क्लोजिंग रँक आहे सहा हजार नऊशे एकोणसत्तर. त्याच्या आत जर विद्यार्थ्यांचं ऑल इंडिया रँकिंग असेल तर विद्यार्थ्यांना तिथे ॲडमिशन मिळू शकतं. Open, E W S, O B C, S C चं देखील रँकिंग आपण बघू शकता. S C, S T, S टीचं देखील रँकिंग या ठिकाणी बी एस सी केमिस्ट्रीचं क्लोजिंग रँक एक हजार सात आहे फक्त. त्यानंतर एस टी कॅटेगरीकरिता सुद्धा एक हजार सात न्यूट्रलकरिता. त्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंगकरिता ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांकरिता क्लोजिंग रँक आहे तीन हजार नऊशे शहाऐंशी. त्याचसोबत ओ बी सी कॅटेगरीचे जनरल असतील विद्यार्थी तर त्यांचा क्लोजिंग रँक आहे एक हजार नऊशे अठरा. एस सी कॅटेगरीकरिता नऊशे ऐंशी, एस टी कॅटेगरीकरिता तीनशे एकतीस. बाकीचे देखील फिमेल वगैरे आपण माहिती पाहू शकता. कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग चार वर्षाचा bachelor of technology B take चार वर्षाचं ओपनकरिता sixty eight all India ranking फक्त, तर त्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन होऊ शकतं. फिमेलकरिता चारशे एकवीस.
Open physically handicap फक्त तीन क्लोजिंग रँक. त्यानंतर E W S twenty three, E W S female seventy nine, E W S physical handicap three, O B C non creamy layer fifty, O B C non creamy layer female दोनशे चौऱ्याहत्तर, O B C non creamy layer physically handicap दोन क्लोजिंग रँक आहे ऑल इंडिया रँकिंगचा. O B C non creamy layer physically handicap female twenty, S C category thirty one, S C female seventy one, S C physically handicap one. त्यानंतर S T general thirteen, S T female category आहे, एस टी फिमेल फोर्टी. त्यानंतर S T physically handicap one closing all India ranking. Open करिता जर बघितलं आपण तर जेंडर जे आहे ते न्यूट्रल, म्हणजे तिथं मुलं मुली पण चालतील. तर ते इकॉनॉमिक्स करता आहे, इकॉनॉमिक्सचं पण आपण बघू शकता. इकॉनॉमिक्स नंतर पुढं आपण इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करिता देखील ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचं all India ranking closing rank आहे फोर हंड्रेड सिक्स्टी फोर, चारशे चौसष्ट. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग नंतर पुढं आपण बघणार आहोत नेक्स्ट जो कोर्स आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या पुढे जाऊयात आपण. बॅचलर आणि मॅ मास्टर असे ड्युएल पण त्यामध्ये कोर्स आपल्याला I I T Bombay या ठिकाणी पाहायला मिळतात. एनर्जी इंजिनिअरिंग देखील हा कोर्स आहे त्या ठिकाणी. एनर्जी इंजिनिअरिंग चार वर्षाचा बॅच बी टेक कोर्स आहे. क्लोजिंग रँक आहे two thousand five hundred fifty seven, दोन हजार पाचशे सत्तावन्न ओपन कॅटेगरीचा. बाकीच्या देखील कॅटेगरीची व्हिडिओ माहिती आपण पॉज करून बघू शकता. Engineering physics bachelor of technology B Tech engineering physics closing rank open कॅटेगरीकरिता one thousand five hundred thirty two, पंधराशे बत्तीस. इतर देखील कॅटेगरीचे व्हिडिओ पॉज करून आपण माहिती बघू शकता, कारण खूप सारा डेटा त्यामध्ये आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग फिजिक्स नंतर एन्व्हायरमेंटल सायन्स अँड इंजिनिअरिंग चार वर्षाची बी टेक ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँकिंग चार हजार सातशे सोळा. इतर देखील कट ऑफ आपण बघू शकता. इंजि एन्व्हायरमेंटल नंतर पुढचं जर आपण बघितलं इंडस्ट्रीयल इंजिनिअरिंग ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचं क्लोजिंग रँक एक हजार सातशे सव्वीस. त्यानंतर फिमेल करिता चार हजार सातशे बासष्ट. हे सर्व ऑल इंडिया रँकिंगमध्ये आपण बघतोय. त्यानंतर Mechanical engineering, mechanical engineering open कॅटेगरीचा closing rank आहे एक हजार सहाशे पंच्याऐंशी all India ranking. Mechanical engineering नंतर पुढचं आपण बघणार आहोत metallurgical engineering open category closing rank all India ranking चार हजार एकशे पंच्याहत्तर. इतर देखील माहिती आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता. मेटली मेटलर्जिकल इंजिनिअरिंग. तर अशा पद्धतीने I I T Bombay येथील जे काही कोर्सेस आहे त्यांचं ओपनिंग रँक, ओपनिंग रँकिंग नंतर क्लोजिंग रँकची माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. आपल्याला देखील I I T बॉम्बेमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर आपण या ही आता आपण दोन हजार चोवीसची माहिती बघितलेली आहे. याच पद्धतीने आपले या दरम्यानच कट ऑफ जे आहे ते असतात, फार त्याच्यामध्ये मेजर चेंज होत नाही. तर या दरम्यान आपण जर अभ्यास करत असाल तर या दरम्यान आपण मार्क मिळवले तर आपल्याला आपलं क्लोजिंग रँक जे आहे ते ओपनिंग रँक, क्लोजिंग रँक यानुसार आपण अभ्यास जर केला तर निश्चित आपल्याला देखील I I T Bombay या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं, एवढे जर मार्क्स जर आपल्याला मिळाले तर.